नमस्कार मित्रांनो मित्रांनो आता पाऊल असं बनवून वाटतो बघा मी ना आता आपल्या घरगुती पद्धतीने पिंजरा बनवला आहे तुम्हाला मित्रांनो आपण पाऊल हा पण वापरतो पण आपण सध्या नाही पिंजरा बनवला बघा मी ह्याच्यामध्ये काय वापर केला आपल्या बॅंगरच्या पट्ट्या असतात ना बॅनरच्या पट्ट्या जाळी याचा वापर करून मी माझ्या पद्धतीने पिंजरा बनवला जी हाईट ठेवली आहे मी उंचीला हा माझा हाय साडेचार फूट लांबीला आहे हा माझा सहा फूट त्यामध्ये मी कप्पे कप्पे गेले गे। स एक एक सिंगल सिंगल ससा ठेवायला जेवण गेलं आपण आपली जुगाडू पद्धतीने गेलो आपण तुम्हाला दाखवतो दाद बाजू वाटतो बाय दोनचा एक कप्पा आहे तिथं माझ्याला हा पुरेसा असतो आता ह्या ठिकाणी ना मी स्क्रीन आयकर पत्र तर चाललं आहे माझं काय काहीतरी करायचं जे चांगलं वाटेल ठेवून दिसेल तेच मी तिकडे ॲड करून टाकून आले बघून कसं वाटते तुमचं बघा ठेवलं बघा तर खूप जणांना आवडलं आहे मला जण बोलले पण होते की आम्हाला पण असा एक छोटा पिंजरा बनवून दे आम्हाला लवकरसाठी पाहिजे पण हे कसं झालं माझं मी बोलतोच ना एक प्रयत्न करत होतो की होईल का शक्य आणि त्या पद्धतीमध्ये बनेल का शेवटी तो पिंजरा चांगला आला सगळे लोक चांगले नावाला असतात माझा हप्ता गेला पिंजरा बनवायला त्या बनवायला मी आणि माझा मित्र होतो तर खूप असं चांगला येथे झालं तुम्हाला तरी माझे कमीत कमी याला खर्च केला मला नाही नाही म्हणता साडेतीन हजार रुपये माझाही खर्च केला पण बऱ्यापैकी चांगला खूप असं चांगलं वाटतं आता काही जण मला म्हणतात की आम्हाला कबुत्यासाठी पण असा तुझा बनवून दो ते शक्य नाही आपण आपल्या पद्धतीने प्रतिनिधीमधून आपल्या लक्षांसाठी ठेवायला तर तुम्हाला कसं वाटतं तुमचं ठाणे मुंबईमध्ये कोण असेल तर आपण त्यांच्या घरी जाऊन तुमचा बोलू शकतो आपण आमचं असेल तर ते काय शक्य नाही होणार हा फक्त आम्ही प्रयत्न केला छोटा पुढे मी काय हा तुमचा असं ठेवणार नाही मला लोखंडामध्ये बदल करायचा पुढारी लोखंड तुझा बनवायचं खाला पिरावा फक्त मी सुरुवात केली बघा म्हटलं किती काय खर्च येतो बऱ्यापैकी चांगला आहे दोन पैसे गेले तर एकदम चांगला असा तुम्हाला झालं आपल्याला आता मी याला एक दोन ते दिवसात शिफ्ट करणार आहे सशनच्या रूममध्ये तेव्हा मी तुम्हाला सशन ठेवल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ पाठवतो तुम्हाला कसं वाटतं